शुभा आजही खिडकीतून बाहेर पाहत होती. वयाच्या सत्तरीला पोहोचली. अजूनही शुभा घराला सांभाळायची. प्रत्येकाचं लक्ष ठेवणं हे आपलं कर्तव्य मानत होती. इथं तिचं घर मोठं होतं. चार मुलं, त्यांच्या बायका, नातवंडं सर्व मिळून मिसळून राहत असे. तरी घरातली एकता केव्हाही विसरून गेली नव्हती. चार सुनांमध्ये समानतेची एक धूसर रेष होती, पण अंतर मात्र खोल होतं. पहिली सून वैशाली, मोठ्या मुलाची बायको. शिकलेली, स्मार्ट, थोडीशी आत्मकेंद्रित. तिला घरातील बारीकसारीक काही पसंत नसे. "आई, हे जुनं कशाला ठेवायचं? आपण नवीन फर्निचर घेऊ," असं ती वारंवार म्हणायची. शुभा तिच्या बोलण्याने कधी कधी दुखावायची, पण काही बोलायची नाही. वैशालीला वाटायचं, सगळं मॉडर्न असावं. पण त्या बदल्यात घरातल्या आठवणी हरवत चालल्या होत्या. दुसरी सून मीनाक्षी, मधल्या मुलाची बायको. साधी, घरात रमणारी, सगळ्यांना सांभाळणारी. तिला शुभा फार आवडायची. सकाळी उठल्यावर ती आधी शुभाच्या खोलीत जाई, तिला पाणी देई, काही विचारपूस करीत असे. पण तिच्या मनात खंत होते, आई सगळ्यांमध्ये समानतेने वागते, पण मला कधीही तिचं खरं प्रेम कळलं नाही. तिसरी सून स्वतःची नोकरी करायची. तिला वेळ नव्हता घरासाठी, आईसाठी. पण तिचं मन कधी कधी खूप अपराधी वाटायचं. आईकडे बसून बोलायला वेळच होत नाही. ती रविवारी तिच्यासोबत बसायची, थोडंसं हसायची, पण हळूच परत आपल्या मोबाईलमध्ये बिझी होऊन जायची. चौथी सून तेजस्विनी, सर्वात धाकटी. कॉलेजमध्ये शिकताना प्रेमात पडली आणि घरात आली. इतरांपेक्षा थोडी वेगळी. तिला अजून या कुटुंबात सामावून घेणं जमत नव्हतं. पण ती प्रयत्न करत होती. शुभाकडे बसून तिला सगळ्या जुन्या गोष्टी शिकायला खूप आवडायच्या. "आई, तुम्ही आणि बाबा पहिल्यांदा कुठे भेटलेत, कसं?" ती विचारायची आणि शुभाच्या चेहऱ्यावर हास्य उमटायचं. एका रविवारी शुभा अचानक चक्कर येऊन पडली. सगळंच घर हादरून गेलं. डॉक्टर आले, तपासलं आणि म्हणाले, "वयाप्रमाणे अशक्तपणा आहे, काळजी घ्या." चार सुना तिच्यासोबत बसल्या होत्या. त्या पहिल्यांदाच एकत्र बसून तिला पाहत होत्या. शुभाचं डोळं थोडं उघडलं. तिनं चारही सुनांकडे पाहिलं आणि एक शब्द बोलली, "कुठे गेलत्या गं सगळ्या?" या प्रश्नानं सगळ्यांच्या काळजाला हादरा बसला. तेजस्विनीने तिचा हात घट्ट धरला, "आई, आम्ही इथेच आहोत." ऋचाच्या डोक्यावर हात फिरवला. "सॉरी आई, मी खूप बिझी होते." मीनाक्षीने डोळ्यांचं पाणी लपवलं आणि मिठी मारली. "आई, तुम्ही आम्हाला ओळखलं ना?" वैशाली गप्प राहिली. आणि आई खरंच तुला आम्हाला समजून घेत नव्हते. शुभाच्या चेहऱ्यावर हळूच एक शांत हास्य उमटलं. ती म्हणाली, "माझ्या चौकटीत तुम्ही सगळ्या आहात. फक्त थोडंसं थांबा, बसा आणि एकमेकींशी मनात डोकवा. मी तर सगळ्यांना सारखंच प्रेम दिलं, पण तुम्ही कधी ते अनुभवलं नाही." त्या दिवशी पहिल्यांदाच सगळ्या सुनांनी एकत्र जेवण केलं. आईच्या आवडत्या वरण-भाताला चव लागली. घरात वेगळीच शांतता होती. गोकाट्याचे नव्हे, समजुतीची. काही आठवड्यांनी शुभा शांतपणे झोपी गेली. कोणतेही दुःख न देता. फक्त एक वही मागे ठेवली, आईची चौकट नावाची. त्यात तिच्या भावना सगळ्या सुनांसाठी लिहिल्या होत्या.
पत्र आणि छोटीशी ओळख. माझ्या चौकटीच्या चार सुना नव्हे, चार मुली आहेत. जर त्या एकत्र राहिल्या तर माझं घर स्वतःच स्वर्ग होईल. त्या वहीने तिच्या मनातली भिंतच मोडून टाकली. आज त्या चौघी सुना शुभाच्या खोलीत बसून ती वही वाचायला असतात. कधी कधी डोळे पुसतात. शुभा गेल्यावर घरात पहिल्यांदाच एक मोठा शांतता पसरला होता. जणू घरातल्या भिंतींनाही तिच्या आवाजाने, पावलाने, त्या संध्याकाळी वाजणाऱ्या तुपाचा वासाची सवय लागली होती. शुभाची वही, आईची चौकट आता त्या चार सुनांचं दैनंदिन वाचन होते. प्रत्येकी एकमेव वाचायला आणि त्या दिवसाचं काम सुरू व्हायला एकच मीनाक्षी सगळ्यांना एकत्र बोलवायची. आपण आईसारखं काहीतरी करावं का? एखादं छोटंसं काम हे सगळं जोडून ठेवेल आणि आईची आठवण जपेल. सुरुवातीच्या गोंधळात पण ऋचाने एक कल्पना मांडली. आईला जुनं टिकवायला आवडायचं ना? का नको एखादं सांस्कृतिक केंद्र करू आपण? इथे जुन्या गोष्टी, कला, स्वयंपाक, विणकाम, सणवार यांचं शिक्षण मिळेल. नाव ठेवू आईची चौकट. तेजस्वीचा चेहरा उजळला. आणि आपण तिथं आजीसाठी एक बैठकीची खोलीही ठेवू, जिथं मुलं त्यांचे अनुभव ऐकतील. वैशालीला आधी थोडा संकोच वाटला. आपण सगळ्यांनी व्यस्त असतो, जमेल का हे? पण मीनाक्षीने हसून उत्तर दिलं, आपण आईपेक्षा व्यस्त तर नाही. आपण काम सुरू केलं. सगळ्यांनी आपापली ताकद लावली. वैशालीने सोशल मीडियावर प्रमोशन केलं. ऋचाने शहरात एक जागा शोधली. मीनाक्षीने कार्यक्रम आयोजित केले आणि तेजस्वीने कॉलेजमध्ये तरुण मुला-मुलींपर्यंत पोहोचायला सुरुवात केली. आईची चौकट केंद्र सुरू झालं. पहिल्याच दिवशी शुभाची वही प्रदर्शनात ठेवण्यात आली. त्या वहीत पहिलं पान, माझं घर एक चौकट आहे. त्यात माणसं रंग भरतात, भावना त्याला गंध देतात आणि वेळ त्याला अमरत्व. लहान मुलं, तरुण मुली, आजी-आजोबा सगळे त्या केंद्रात यायला लागले. ते फक्त एक केंद्र नव्हतं, ते घर होतं. तिथं आई अजूनही उपस्थित होती, प्रत्येकाच्या मनात. एक दिवस एक वृद्ध बाई केंद्रात आल्या. डोळ्यात पाणी होतं. म्हणाल्या, मी एकटी राहते, पण इथं आल्यावर मला वाटलं जणू माझ्या शुभाबाईच्या घरात आले. सगळ्या सुनांनी त्यांना मिठी मारली. त्या दिवशी प्रथम त्या चौघी सुनाही एकमेकींना बहीण मानू लागल्या, हाक मारू लागल्या. शुभाच्या जाण्यानंतर तिच्या चौकटीतली माणसं आता एकत्र चित्र रंगवत होती. एक रंगीत, जिवंत आणि प्रेमळ घर. 3 महिने झाले होते. आईची चौकट केंद्र आता शहराच्या नावारूपाला आलेलं होतं. आजी-आजोबांचं बैठकीचं ठिकाण, मुलांचं आजीची गोष्ट ऐकण्याची जागा, स्त्रियांसाठी विणकाम, पाककला आणि जुने सण शिकवण्याचा कार्यक्रम. शुभा जणू त्या जागेच्या प्रत्येक कोपऱ्यात जिवंत वाटायची. पण आयुष्य पण आयुष्य सदा एकसंध नसतं. शहरात मोठा शॉपिंग मॉल बांधण्याचं काम सुरू झालं. त्या मॉलमध्ये आराखड्यात आईची चौकट असलेली जागा होती. नगरपालिकेचे नोटीस आलं, एका महिन्यात जागा रिकामी करा. त्या चारही सुनांच्या पायाखालची जमीनच सरकली. ऋचाने शहरात वकिलांची मदत घेण्याचा प्रयत्न केला. वैशालीने तिचे जुने कॉर्पोरेट कनेक्शन वापरले. मीनाक्षीने स्थानिक महिलांची सभा घेतली आणि समर्थन मिळाले. तेजस्विनीने सोशल मीडियावर हॅशटॅग सुरू केला, आईची चौकट वाचवा. शहरात चर्चा रंगू लागली. वर्तमानपत्रात बातम्या आल्या. लोकांचा पाठिंबा वाढू लागला. मग अचानक एक दिवस त्याच मॉलची प्रोजेक्ट प्रमुख आई कमलाबाई केंद्रात आल्या. त्यांनी पाहिलं की मीनाक्षी अवघा झाला. त्या शांतपणे म्हणाल्या, "हेच केंद्र आहे का, जिथे माझ्या नातेवाईकाची आई कसं असतं हे समजलं?" तेजस्विनीने होकार दिला. कमलबाई थोड्या वेळाने म्हणाल्या, "मी माझ्या मुलाला सांगितलं आहे, हे केंद्र बंद होणार नाही. उलट आम्ही दुसऱ्या मॉलमध्ये यासाठी विशेष जागा देणार आहोत. मोफत." मोफत. चारही सुना एकमेकांना पाहून रडू लागल्या. कारण आईचं स्वप्न आता साकार झालं होतं. वर्षभरानंतर नवीन ठिकाणी आईची चौकट पुन्हा सुरू झाली. मोठं, सुंदर आणि अधिक लोकांपर्यंत पोहोचली. एका भिंतीवर मोठा फोटो होता शुभाच्या. खाली लिहिलं होतं, "आई गेली नाही. ती आपल्या प्रेमात, आठवणीत आणि चौकटीत अजूनही आहे." त्या दिवशी वैशाली, मीनाक्षी, ऋचा आणि तेजस्विनी चौघीही एकत्र आल्या. त्यांचं नातं केवळ सुना नव्हे, बहिणीसारखं झालं होतं. आता त्या चौघींचं एक ध्येय होतं, आईची चौकट जगभरात रंग भरायची. कथा संपली, पण आईची चौकट जिवंत राहिली प्रत्येकाच्या मनात. ही कहाणी वाचताना माझ्या पण डोळ्यात पाणी आलं. तुम्हाला ऐकायला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, कथा जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. कहाणी वाचल्याबद्दल, ऐकल्याबद्दल खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. भेटू पुन्हाच अशाच एक भावनिक आणि कौटुंबिक कथामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि खूप खूप धन्यवाद.